Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आज आहे ना प्रतीक्षाची बहीण आहे मृणाल, म्हणजे माझी नणंद, तर तिचा आहे आज वाढदिवस. तो वाढदिवस सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही इथे आलेलो होतो आणि खूप छान मस्त बर्थडे तिचा सेलिब्रेट झाला आणि तिने छान नवीन गाडीसुद्धा घेतली आज टू व्हीलर तिच्या बर्थडेच्या दिवशी. आणि आणि एक सरप्राईज असं मस्त आहे. हे काय सरप्राईज आहे, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघाल तेव्हा तुम्हाला कळेल. सो पहिल्या पहिले व्हिडिओ बघा मृणालचा बर्थडे सेलिब्रेशनचा, प्रतीक्षाची बहीण आहे मृणाल, तर तिचा बर्थडे सेलिब्रेशन बघा आणि मग हे सरप्राईज काय आहे, कोणी केलं, कशासाठी केलं ते पुढे सांगते.
मग एवढा छान कॅमेरा धरलाय, माझा काढला का नाही?
नाही ना, उशिरा चालू झाला कॅमेरा.
ग्रीन नोट चाहिए,
कॅमेरा.
तुम्ही फोटोसाठी येऊन जा परत मग.
ग्रीन नोट चाहिए, ग्रीन नोट,
अगं ती अशी मस्त अशी घेऊन अशी बघत होती म्हणून तिला विचारलं माझा झाला की नाही.
green note milli, green note milli,
green note आली, ग्रीन नोट आली. चला चला चला.
ग्रीन नोट मिल गई.
कॅमेरा जरा लेट चालू झाला, त्याच्यामुळे तुमचं काय करा तुम्ही मग आता परत एकदा करून घ्या.
परत माझा जागा रिफ्रेशन मध्ये जाऊ दे.
हा, मग फोटो येईल तुमचा.
पण ह्या ड्रेसला खिशाच नाही.
हम्म. हातात गोळा कर, हातात. नंतर मग कुठेतरी ठेव तुझ्या जवळ एकदम छान.
हे का पूर्वी फ्रॉक मध्ये
हा
बापरे, आम्ही अर्धे दिवस त्या रात्र त्याच्यातच घालवले ड्रेस चॉईस मध्ये.
हा
आम्ही फिरून पण घेतला नाही.
आता कुठली ग्रीन देऊ का ब्ल्यू देऊ? अय्या,
दोन्ही दे.
हा
तुमच्याकडे कोणत्या ना रंगांच्या नोटा आहेत तेवढं सांगून टाका, म्हणजे मग सांगते.
नाही, सगळ्या सगळ्या रंगाच्या द्या मला.
नाही आता बोलू नका, त्यांनी ते झाले ना तरी बोलताय, असं हो हो करून बोलताय.
हा
जमली म्हणा. हे घे रचिता, घे.
हो.
हलवू नका, नाही तर तिचं ती फक्त खालची मृणाल पूर्ण असं नका.
Many many happy returns of the day.
अरे thank you तुला पण.
करा नमस्कार. हा, मोठी बाळ
दादाच्या ऐवजी दोन दोघांचं एकत्र
मला नाही केला नमस्कार.
ए, हिरा
केला ना,
नाही केला.
व्हिडिओ आला का नाही आमचा?
परत एकदा करते चल.
केलाय नमस्कार केलाच आहे, इथे बसा.
नाही केला.
केला केला, प्रूफ है, प्रूफ है मेरे पास, दिया है मैंने.
बसा.
नाहीतर हस
अहो तिचं डोकं कट करताय असं नाही वाटत का?
हा माना मी कर.
नाही, अक्षरशः डोळ्यात
असं मला नाही कळते काय.
हा, आली आली, माझ्या हातात आलं.
एवढं
हा, इकडे बस.
बस रचिता.
हे एकच कॅमेरा उघडा काय, कुठं बघू?
छान झालंय.
Thank you सगळ्यासाठी.
हा
ऑल the best.
best of luck म्हणजे प्रत्येक गोष्टीला बेस्ट ऑफ लक असं येते.
हा.
गाडी आणली ना म्हणून.
हा.
मातोश्री लवकर या.
सुंदर सुंदर.
तुमच्या आवडीचं आहे बहुतेक, नाही का हो?
हो हो, काकाला आवडेल की.
मग त्या तुमच्या आवडीचं म्हणून मी त्यांच्याकडे पाहून म्हटले की बा, यांच्याकडे पाहून नाही म्हटले, तुमच्या आवडीचं आहे बहुतेक.
ते काय म्हणतात?
पायनॅपल पायनॅपल
मला त्यांची आवड माहिती
पायनॅपल वाला
असल्यामुळे आवडतो ना.
त्यांना पायनॅपल आवडतं ना, पायनॅपल फ्लेवर आहे.
हम्म.
तिथं ना.
चला, happy birthday to you,
Happy
Happy birthday.
happy birthday to you, happy birthday dear Mrunal, happy birthday to you.
happy happy हे तुम्ही गाणं नाही म्हटलंय वहिनी.
हा.
हम्म, तेच पण.
हा, ते मिस केलं मी.
जिओ हजारो साल साल, जिओ पचास हजार.
चमचा आणू का?
Happy birthday to you dear Mrunal, happy
Birthday to you.
अरे अरे
birthday to you, happy
खा खा
अरे,
birthday Mrunal.
खा ना.
तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
Many many happy returns of the day.
शुभेच्छा.
Happy birthday.
थोडा घालते.
खाऊन घेतो आता.
आहे ना, आहे ना, हातच आहे तोच आहे ना.
चेरी आहे.
आता ती आहे तर ती बाकी
ओके ओके.
तेवढ्यासाठी मला वर उभं राहावं लागलं.
अरे देवा, आता हे
द्या द्या बाबा द्या.
हा बघ, हा बघ, हा बघ.
बाबाचं काढ फोटो.
ए त्याला हम्म.
असं देऊ का?
म्हणजे हात बाबा बाबाला एक चावता मोठ्या घरात
अरे तो केक मागाय तुझी पुढे
अरे
घाल.
तो आता खाऊन घे.
थोडं दे ना, थोडं
बाबा, वरचं वरचं वरचं
बाबा घ्या ना.
दे.
वरचं
हाताने थोडस हे घे ना.
हे मी थोडंसंच घातलं का
हा.
हम्म
मग.
बा- पुरे ठेव.
हा.
हम्म आधी सांगते पुरे राहणार नाही.
आई, तुम्ही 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 घातला काही?
ते आ गेला तेवढं तर गेलंच पाहिजे.
एवढा केक खाऊ घालतोय.
सगळ्यांना मारा शिकता असा.
अरे, अजून अर्धा नाही झाला मला तो. हा.
जेवण नाही करत मूर्ती, केकच खाऊन पोट भरणार आहे आज.
हम्म.
हम्म, जेवण खा.
विनायकचा आहे आई, चालून जाईल. तुम्ही पण खाल्ला की देऊ का?
चांगलं आहे ते केक.
आणलेले इथे ठेवले मी पाणी.
मला एक चमचा दे मृणाल.
असं का स्पेलिंग लिहिलं त्याचं अक्षर?
चमचा दे.
तो आम्ही आलो आता घरी आणि छान पावभाजी वगैरे केलेली होती. तिचा बड्डे पण खूप छान झाला. मस्त केक कटिंग वगैरे झाली, औक्षण झालं, पावभाजी वगैरे खाल्ली, सगळ्यांनी खाल्ली. आता आईस्क्रीम पार्टी आहे, खाली आईस्क्रीम पण आणणार आहे. पण आता मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं होतं की हे काहीतरी सरप्राईज आहे. सो सरप्राईज म्हणजे काय बघा, गाजराचा हलवा जो मला मनापासून आवडतो आणि मागच्या वेळेस मी गाजराचा हलवा केला होता, पण लगेच मला जळगावला जायचं होतं, त्याच्यामुळे काय झालं ना, मी फ्रीजमध्ये ठेवून दिला आणि अगदी थोडासा म्हणजे वाटीभर खाल्ला होता. मला मनापासून आवडतो म्हणून मी भरपूर केला होता आणि फ्रीजमध्येच ठेवून दिला, खा खाता आला नव्हता. मग आईंना आईंना म्हणजे माझ्या सासूबाईंना त्यांना असं वाटत होतं की हिने खाल्लाच नाही, हिने खाल्लाच नाही. मागच्या वेळेस तर मला बोलल्या मी तुझ्यासाठी करेल बरं गाजराचा हलवा. म्हटलं चालेल चालेल चालेल. आज मला सरप्राईज होतं हे गाजराचा हलवा, म्हणून मी तुझ्यासाठी केलं. फटाफट गाजरं आणले त्यांनी, लगेच त्यांना लक्षात आलं ना की आज आपण गाजराचा हलवा करूयात. खाली गेल्या, गाजरं आणले, किसले, पूर्ण गाजराचा हलवा एक दीड तासात रेडी केला, खास माझ्यासाठी स्पेशल ट्रीटमेंट मिळते. तो खूप सुंदर झालेला आहे. मी एक घास खाल्ला आहे, मस्त झालेला आहे. छान काजू बदाम, काजू बदामचं म्हणे, अं, काजू होते बदाम नव्हते, तर खाली जाऊन पहिलंच बदामही घेऊन आल्या. मस्त.
आई, हलवा एकदमच बढिया झालाय, एकदम मस्त.
आवडला? अजून देऊ?
नाही आता नको, खूप खाल्लंय आज पावभाजी वगैरे.
आणि डबा हा डबा घेऊन जा.
डब्यात भरून द्या, खाऊन घेईल मी तिथे, भरपूर खाईल. चांगलं झालंय, व्हेरी गुड, मला आवडलं.
हा, त्यासाठीच केलं होतं.
हा
आमच्या रूम मध्ये चालतच आम्हाला बिना
आमच्या आमच्या रूमवर काय?
चला, आम्ही आता आईस्क्रीम खाण्यासाठी आलेलो आहे. चला उघडा. तुम्ही पण माझ्यासारखेच आहे, मला पंखा लागत नाही.
हे का मी आणलेलं आहे, चमचा आणला का त्याच्यात?
नाही
आहे ना.
मी विदाऊट पंख्याची बसते, विदाऊट पंखा बसते मी
हा
नाही बाबा,
उन्हाळ्यात पण.
तुझी कॅपॅसिटी आहे, माझी अजिबात नाही.
<laughs> नाही, मी एप्रिल मे महिन्यातही
नाही, उन्हाळ्यात नाही कोणी बसत. मी बाराही महिन्यात नाही बसू
आम्ही
बसते.
शकत, बाराही महिने फॅन लागतो.
बाराही महिने दोघींना आम्हाला फॅन लागतो, म्हणून ते माझ्याबरोबर राहत नाही.
जळगावमध्ये खूप उन्हाळा असतो ना, त्यामुळे तिला सवय उन्हाळ्याची.
उन्हाळ्याची समय हे ऊन काहीच वाटत नाही आम्हाला. तुम्हाला जे वाटतं ना गरमी गरमी गरमी, आम्हाला एवढं गरमी नाही वाटत
खूप भयंकर ऊन.
पण मी नाशिकची असल्यामुळे मला गारवा जास्त आवडतो, त्यामुळे हे असलं तुझं भाग भाग वाटतं मला.
आहे. गारवा हा,
आणि त्या तिथे सगळं कोंडलं.
त्या मानाने मला हे वातावरण प्लिझंट आहे माझ्यासाठी, खूपच प्लिझंट आहे.
हा, त्या त्या मानाने तुला हे बरोबर आहे, त्यामुळे तुला काही प्रॉब्लेम नाही येणार.
<laughs>
तिला उन्हाळ्यात पण त्रास नाही होणार.
नाही
सगळे सेम आहे, नको उचकू.
सगळे सेम आहे, काही उचकू नका, सगळं सेम आहे.
द्या, चलो आईस्क्रीम दो, आईस्क्रीम दो म्हटलं.
हा
ती तिला आईस्क्रीम कधीही खाऊ शकते.
आता का डाव आणला?
मी पण
खुर्ची तर इथं बसा.
इथे वरती बसा, वरती बसा.
राहू दे, तुटू दे, बस.
पण त्यांना आवडत असेल तर छान वाटलं असेल तर
ए बस रे बस, बिंदास बस.
स्टूल पडला तर
तुटलं तर नवीन आणू, चल.
बस ते
स्टूल नाही, स्टूलचा काही प्रश्न नाहीये, फक्त त्यांना
<laughs>
जागा रिकामी करून दिली ना त्यांनी.
लागायला नको.
हा मग तेच.
हा, स्टूलचा प्रश्न नाही, तू
बाबा खुर्चीत बसा, बाबा खुर्चीत बसा.
नाही नको, आला बरोबर.
नाही
नाही नाही, बस
नाही
त्याला
बस दे, बस दे, बस दे.
मी आता इथंच बसणार.
बरं बसा बसा बसा.
आहे का?
मी तेवढ्यासाठी यांना हलवलं, म्हटलं त्यांना बसतील आणि मग तुम्ही तिघी इथे बसा.
तर आई धरा माग.
हे घ्या मावशी.
काय ग बाई, चमचे घ्या एवढं प्रेमाने.
चला मँगो आईस्क्रीम आणलेलं आहे, पण आम द्या द्या, पण आमचे राजे अजून आलेले नाही आहे.
मग मी चमचे टाकून पास करते.
मँगो आईस्क्रीम तर फार आवडतं त्यांना,
हो ना, पण कुठे येतो आता, त्याचीच वाट बघते.
अजून आला नाही आहे.
नाही, मँगो भाऊजींना आवडतं, मँगो पिस्ता.
प्रतीकला भयंकर आवडतं मँगो.
नाही, त्याला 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 केशर पिस्ता आवडतं.
तेच ना, केशर मँगो पिस्ता,
दादाला केशव पिस्ता आवडतं, दादाला
मला
केशर पिस्ता.
मँगो नाही आवडत.
मला केसर पिस्ता.
काकांना केशर पिस्ताच छान लागतो.
हा तेच.
मँगो प्रतीकला आवडतो.
हा,
मँगो प्रतीक कुठेही गेला तरी मँगोच खातो.
नाही बा, मी डिफरंट
ए.
निघाला का तो?
जागेवर डिफरंट प्रकारचा आईस्क्रीम खाते.
काय माहिती अजून विचारायला लागेल त्याला निघाला का नाही.
सगळ्या सेम टाईपचा आईस्क्रीम.
अरे घ्या ना तुम्ही, काय नुसते.
सो गाईज, आम्ही आता घरी आलो आणि आज आहे ना खूप छान बर्थडे पार्टी सेलिब्रेट केली. मस्त पावभाजी खाल्ली, केक बिक कापला आणि रात्री मस्त आईस्क्रीम खाल्लं, मँगो आईस्क्रीम. आज अजून आहे ना प्रतीक इथे नाही आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसला असेल, तो त्याच्या ऑफिसची पार्टी होती, सो तो तिथे गेलेला, त्याच्यामुळे तो इथे नाही आहे. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.